सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंना आपल्याकडून स्फटिकची जपमाळ हवी होती, तसंच रुद्राक्ष पंचमुखी रुद्राक्षांची सुद्धा जपमाळ हवी होती, पण ती ओरिजिनल आहे की नाही किंवा ओरिजिनलच हवी आहे असं पण बऱ्याच ताईंची डिमांड होती. तर आपल्याकडलं जे तुम्ही काही प्रोडक्ट पूजा साहित्य घेताय ते नॅचरल आणि ओरिजिनल आपण तुम्हाला देतो. तसंच बघा स्फटिकची जी माळ आहे ती बघा लॅब टेस्टेड आहे. तुम्हाला ह्या स्फटिकच्या माळेसोबत तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळतं, म्हणजे सर्टिफाय स्फटिकची माळ आहे. तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकता, कारण हा लॅब टेस्टिंग आम्ही करून घेतलेला आहे. तुम्हाला ह्याच्यावरती बघा असं एक हे सुद्धा मिळतं, हे बघा सर्टिफिकेटसुद्धा आहे बरं का. आणि तुम्ही ओरिजिनल कशी जी ओरिजिनल जी स्फटिक माळ असते जप आपण करतो ती ओरिजिनल कशी ओळखायची, तर ही माळ घातल्यानंतर एकदम आपल्याला गार लागतं, थंड लागते आपल्या स्वतःला. तुम्ही स्वतः धारण करू शकता किंवा तुम्ही जप करून सुद्धा ती स्वतः सुद्धा घालू शकता. तर ह्याला स्फटिकची माळ म्हणतात. तर ह्या माळेचा जप जपाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. बऱ्याच ताईंना ह्याच्याबद्दल माहिती असेलच आणि ह्याच्यावरती व्हिडिओसुद्धा मी नेक्स्ट करेल की माळ जपमाळेचा ह्या माळ जपमाळेचा किती चांगला रिझल्ट आहे किंवा ह्या माळेवरती जप केल्यानंतर लवकर आपल्याला तो जप सिद्ध पण होतो बरं का. तर हे जे आहे हे सर्टिफाय आहे. तर ह्याच्यावरती बघा असं सर्टिफिकेट आहे, लॅब टेस्टेड ही माळ आहे बरं का, कारण बाजारामध्ये डुप्लिकेटसुद्धा मिळतात, पण आपण ह्याचं लॅब टेस्टिंग करून घेतलेलं आहे. तर लॅब टेस्टिंग सर्टिफाय अशी स्फटिकची माळ आहे. ज्यांना घ्यायची आहे त्यांनी बिनधास्त बुक करा. तर खूप म्हणजे सर्टिफिकेट सोबत मिळते बरं का तुम्हाला ही माळ. तर भरपूर क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. ह्याच्यावरती सगळे डिटेल्स वगैरे आहे. आम्ही स्वतः हे लॅब टेस्टेड करून सर्टिफिकेटसुद्धा ह्याचं आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा ही अशी स्फटिकाची माळ आहे, तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तसंच पंचमुखी रुद्राक्ष माळ बऱ्याच दादांना ताईंना स्वतः धारण करण्यासाठी किंवा देवाचा जप करण्यासाठी सुद्धा बऱ्याच त्या रुद्राक्ष माळ वापरतात, तर त्यांना ओरिजिनल हवी होती. तर ह्याला सुद्धा सेम, हे सुद्धा लॅब टेस्टेड आहे, ह्याला सुद्धा सेम असं सर्टिफिकेट आहे. तर बघा खूप छान अशी रुद्राक्षाची माळ आहे, ओरिजिनल आहे, प्युअर आहे, ह्याला सर्टिफाय म्हणजे सर्टिफिकेट आहे, सर्टिफाय आहे. तर त्याच्यामुळं तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता पंचमुखी रुद्राक्षाची माळ. ज्यांना कोणाला सांगितलंय पंचमुखी रुद्राक्षाची माळ धारण करा किंवा रुद्राक्षाच्या माळेवरती जप करा किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण, बरेच काही गोष्टी सेवा असतात, तर त्यासाठी ही उत्तम आहे. पंचमुखी रुद्राक्षाची माळ आहे, सर्टिफाय आहे, लॅब टेस्टेड आहे, तुम्हाला त्याच्यासोबत हे सर्टिफिकेटसुद्धा मिळतं. तसंच बघा आपल्याकडून मनी मॅग्नेट बऱ्याचशाच ताईंनी घेतलेलं आहे, तर मनी मॅग्नेटला सुद्धा आम्ही सर्टिफिकेट बनवलेलं आहे. आत्ता सर्टिफिकेटचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत, पण कसं ह्या लॅब टेस्टेड आहे, कारण कसं असतं की तुम्हाला सुद्धा ह्या सगळ्या सेवेचा फरक पडला पाहिजे. तसंच बघा ह्याच्यावरती स्वामी मूर्ती आर्टचं सुद्धा नाव आहे, कारण हा लॅबमधून सर्टिफाय करून घेतलेला हे ह्याला आपण मनी मॅग्नेट असं म्हणतो, तर हा मनी मॅग्नेट आहे, तर तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती आपल्या स्वामी मूर्ती आर्टचं सुद्धा नाव आहे, लॅब टेस्टेड आहे, हा सुद्धा सर्टिफाय मनी मॅग्नेट पॅराईट आहे. कारण हे हा पैसा खेचायचं काम करतो. जो व्यवसायामध्ये आपल्या पैसा येत नसेल तर तो पैसा म्हणजे मनी फ्लो, पैसा खेचायचं काम करतो. मनी फ्लो म्हणजे पैशाला अट्रॅक्टिव्ह करायचं काम हा मनी मॅग्नेट करतो. तर हा मनी मॅग्नेट बघा, ह्याला सर्टिफिकेटसुद्धा आहे, सर्टिफिकेटचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत, हा वेगळा आहे आणि ह्याला तुम्हाला सर्टिफिकेट हवं असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्ज तुम्हाला पे करावे लागतात. तर हा सर्टिफिकेट सकटच तुम्हाला मिळतो. तर तुम्ही बघू शकता हा असा मनी मॅग्नेट आहे, ह्याला सर्टिफिकेट आहे, लॅब टेस्टेडसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. तर ज्यांना हवा आहे, ज्यांचा व्यवसाय आहे, उद्योग आहे, तो थांबला आहे, त्यांनी हा मनी मॅग्नेट आपल्या पॉकेटमध्ये किंवा आपली काही कॅश बॉक्स असेल तर उत्तर दिशेला तो एका डिश बाउलमध्ये ठेवायचा आहे. तर कसा ठेवायचा हा मागे मी तुम्हाला व्हिडिओ बघू बनवला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर हा आपला बिझनेस, आपला व्यवसाय कधीही बंद पडू देत नाही. आपला व्यवसाय आहे तो उत्तम प्रकारे चालवण्याचं काम किंवा कस्टमर अट्रॅक्टिव्ह करण्याचं काम, पैसा अट्रॅक्टिव्ह करण्याचं काम हा मनी मॅग्नेट करतो. तर तुम्ही हा नक्की ऑर्डर करा, ज्या ताईंना हवा आहे त्यांनी ऑर्डर करा, कारण आता तुम्हाला सर्टिफिकेट सोबत मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा मनी मॅग्नेट आहे, सर्टिफाय आहे, लॅब टेस्टेड आहे, त्यामुळे बिंदास तुम्ही ऑर्डर केला तरी चालेल आणि भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत. बघू शकता आपलं स्वामी मूर्ती आर्टचं त्याच्यावरती नावसुद्धा आहे, आम्ही तो लॅब टेस्टिंग केलेला आहे. हे बघा असा हा मनी मॅग्नेट आहे, याला पॅराईट असं सुद्धा म्हणतात. तसंच तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये पंचधातूच्या मूर्त्या बघायला मिळतील. बऱ्याच ताईंना पंचधातू, पाच धातूंपासून बनवलेल्या देवी देवतांच्या मूर्त्या, गणपती बाप्पा असतील, भगवान विष्णू, माता लक्ष्मी असेल, त्याच्यानंतर फक्त लक्ष्मी माता असेल, तर ह्या मूर्त्या ज्या आहेत आणि तिरुपती बालाजींची प्युअर पंचधातूमध्ये मूर्त्या आपल्याकडं उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे आहे त्यांनी ऑर्डर करा, कारण पितळ आणि पंचधातूमध्ये फार बराचसाच फरक असतो, त्यामुळे पंचधातूच्या मूर्त्या ह्या कॉस्टली असतात आणि आपण पंचधातूच्या मूर्त्या खास बनवून घेतलेल्या आहेत काही ताईंच्या रिक्वायरमेंटनुसार, कारण त्यांना पंचधातूच्याच मूर्त्या हव्या होत्या. तर तुम्हाला पंचधातूच्या मूर्त्यासुद्धा आता बघायला मिळतील. भगवान विष्णू, माता लक्ष्मी, गणपती बाप्पा, भगवान व्यंकटेश्वर बालाजी, तसंच फक्त लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, श्रीयंत्र आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये श्रीयंत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता बऱ्याच ताईंनी अष्टलक्ष्मी दिवे आपल्याकडनं ऑर्डर केले आणि अष्टलक्ष्मी दिवे बघा बऱ्याच ताईंना, काही ताईंना लावता येत नाहीत, ते तेल खाली येतं, तर तुम्ही अशा वेळी बघा ह्याला लवंग असं म्हणतात, म्हणजे स्टँड आहे, तुम्ही हे त्या दिव्यामध्ये ठेवून सुद्धा असा दिवा प्रज्वलित करू शकता. अष्टलक्ष्मी दिव्यामध्ये स्टँड ठेवून सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ज्योत प्रज्वलित करू शकता. तर हे असे सुद्धा ह्याला छोटी लवंग असं म्हणतात बघा. तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा स्टँड म्हणून सुद्धा मेसेज करू शकता. तर हे सुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा. तसंच श्रीयंत्र, महामृत्युंजय यंत्र, कुबेर यंत्र, सगळे यंत्र आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर चला तुम्हाला प्युअर आपल्याकडे पंचधातूच्या मूर्त्या दाखवते, आता ते बघायला मिळतील, पण लवकर ऑर्डर करायची बरं का, क्वांटिटी कमी आलेली आहे. ज्यांना आवडते त्यांनी पटकन ऑर्डर करा, कारण पंचधातूमध्ये आहेत.
पंचधातूमध्ये बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकदम रेखीव आणि कोरीव अशी मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता किती कोरीव पण आहे बघा. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू, विष्णू नारायणची जोडी पंचधातूमध्ये आहे. पाच धातूपासून बनलेली ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची ही मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकर ऑर्डर करा, कारण हे पाच धातू म्हणजे पंचधातूची मूर्ती आहे. साईज ह्याचा तीन इंच आहे, ह्या मूर्तीचा हाईट यांची तीन इंच आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एकदम कोरीव आहे मूर्ती. त्यांचे नाक, डोळे व्हिडिओपेक्षा तुम्हाला तुम्हाला जेव्हा ह्याची तुम्ही जेव्हा घरपोच तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्हाला ह्या मूर्तीची क्वालिटी समजेल. एकदम सुंदर, छान, रेखीव आणि कोरीव अशी ही मूर्ती आहे. बघू शकता माता लक्ष्मींचे डोळे, भगवान विष्णूंचे बघा किती सुंदर अशी कोरीव रेखीव अशी ही मूर्ती आहे आणि ही पंचधातूमध्ये आहे. तसंच बघा आसनसुद्धा आहे यांना. तर ही काही म्हणजे आम्ही खास बनवून घेतली, काही ताई आहेत त्यांना ते पंचधातूमध्येच हवी होती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची मूर्ती. तर ही आपल्याकडं अवेलेबल झालेली आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. कारण काय होतं की पंचधातूच्या मूर्त्या बनवायला वेळ लागतो, कारण पाच धातूपासून त्या मूर्त्या बनलेल्या असतात. तसंच गणपती बाप्पासुद्धा पंचधातूमध्ये मूर्ती या तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा पंचधातूची गणपती बाप्पांची मूर्ती पंचधातूमध्ये येते गणपती बाप्पांची मूर्ती. त्याला बघा असं आसनसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता असा पाटसुद्धा आहे गणपती बाप्पांना. आणि काम बघू शकता खूप कोरीव आणि छान काम आहे. प्युअर पंचधातूची आहे बरं का, पण आतमध्ये ही अशी येते, म्हणजे कसं ह्याला हे होल ठेवावं लागतं कारागिरांना. तरी पूर्ण अशी ते पूर्ण पॅक करत नाहीत, पण ही मूर्ती भरीव आहे बरं का, हलकी नाही आहे ही मूर्तीवरती. फक्त हा पाट फक्त पाटालाच असा आहे, पण मूर्ती जी आतली आहे, ही जी वरती मूर्ती बघताय ती तुम्हाला भरीव मिळते. खूप सुंदर अशी पंचधातूपासून बनवलेली गणपती बाप्पांची मूर्ती आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, स्क्रीनशॉट घ्या. आणि जेव्हा आपण ह्यांना अभिषेक करतो किंवा ह्यांना साफ करतो एकदम नव्यासारखे चमकतात बरं का. पॉलिश किंवा डा ह्याच्यावरती कुठलाही काळपटपणा वगैरे येत नाही. मूर्ती काळी पडली, काही प्रॉब्लेम झाला तरीसुद्धा आम्ही रिटर्न घेतो, म्हणजे एवढी गॅरंटी असते. कारण आध्यात्मिक कार्य करतो त्याच्यामुळं आपले प्रोडक्ट्स हे चांगलेच कायम असतात, कारण आम्ही गॅरंटीने सगळ्या गोष्टी तुम्हाला देतो. तसंच बघा माता लक्ष्मीची बघा आसनावरती विराजमान असणारी अशी छानशी मूर्ती आहे. माता लक्ष्मीची पंचधातूमध्ये मूर्ती आहे. माता लक्ष्मी ह्या आसनावरती विराजमान आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर रेखीव हातामध्ये कमळ आहे, त्यांना पाटसुद्धा आहे. तर ही माता लक्ष्मीची खूप सुंदर अशी रेखीवशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा. पंचधातूमध्ये आहे, म्हणजे पाच धातूपासून बनलेली ही माता लक्ष्मीची मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण ह्या मूर्त्या लवकर स्टॉकआउट होतात पंचधातूच्या. तसंच बघा एका ताईंचा हा ऑर्डरचा पंचधातूचा तिरुपती बालाजींची मूर्ती आहे. तिरुपती बालाजींची मूर्ती पंचधातूमध्ये ह्याचा साईज दोन इंच ह्यांची हाईट आहे, म्हणजे उंची आहे, तर तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा पंचधातूमध्ये एका ताईंनी, एक ताई आहेत बँगलोरच्या, तर त्यांनी बघा असं पंचधातूचं शिवलिंग आपल्याकडे ऑर्डर केलं होतं. त्यांना नाग असणारी पिंड हवी होती, तर हे शिवलिंग एका ताईंचं ऑर्डरचं आहे, पंचधातूचं आहे, प्युअर पंचधातू म्हणजे पाच धातूंपासून बनलेलं हे शिवलिंग आहे आणि त्याच्यावरती बघा असे नागदेवता आहेत. तर ही सुद्धा तुम्ही ज्यांना हवी असेल शिवलिंग, ज्यांना ही पिंड हवी आहे पंचधातूची, ही सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता पंचधातूमध्ये. तसंच बघा माझ्या देवघरामध्ये तुम्ही बऱ्याचदा बघता की भगवान तिरुपती बालाजी म्हणजे भगवान व्यंकटेश्वर भगवानांचं हे स्वरूप असणारं शंख, चक्र आणि नाम हे शुभचिन्ह बऱ्याच ताईंना हवे होते, तर हे शुभचिन्ह आपण बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा. हे भरपूर क्वांटिटीमध्ये शंखचक्र उपलब्ध आहेत. हे ते माधुरी बिशे म्हणून ताई आहेत नागपूरच्या, तर त्यांचीही ऑर्डर आहे शंखचक्र आणि गदा. तुम्हाला जर हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यानंतर बघा हे दिवे जे आहेत हे दिवेसुद्धा खूप सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान असे हे दिवे आहेत. हे दिवेसुद्धा तुम्ही जोडीसुद्धा ऑर्डर करू शकता, खूप सुंदर आहे. तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या मेन एंट्रन्सला तुम्ही लावू शकता किंवा तुमच्या एखाद्या घरी फंक्शन आहे, कार्यक्रम आहे, तर अशा वेळी हे लावण्यासाठी असे खूप सुंदर असे पानाच्या आकाराचे दिवे आहेत. हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यानंतर बघा आपल्या स्वामी मूर्ती आर्टची सगळ्यात भारी <coughs> धूपदाणी खूप सुंदर आहे आणि जड आहे बरं का ही धूपदाणी. बघा ही धूपदाणी अशी खूप छान अशी आहे आणि खूप जड आहे ही धूपदाणी. ज्या ताईंना हवी आहे, बऱ्याच ताईंनी मागं ऑर्डर केल्या होत्या, जवळपास एक दहा बाराच आपल्याकडे आल्या होत्या, जास्त नव्हत्या, पण ह्या सध्या उपलब्ध आहे. ज्यांना हव्या आहेत त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा. तर ही धूपदाणी खूप छान आहे, तुम्ही सगळ्या घरामध्ये बघा असं पकडूनसुद्धा ह्याचा धूर सगळ्या घरामध्ये फिरवू शकता. अशी सुंदरशी धूपदाणी आहे, ज्या ताईंना हवी आहे त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा. त्याच्यानंतर बघा मोरदीप, बऱ्याच ताईंना हे मोराचे दीप हवे होते, तर बघा असा मोर आहे आणि मोर मोरदीप ह्याला म्हणतात, मोर आणि दीप. तर हे मोरदीप दिवे आहेत, तर हे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, खूप सुंदर आणि छान आहेत. ह्याला मोरदीप असं म्हणतात. तर तुम्ही ऑर्डर करताना नाव मेन्शन करा की आम्हाला मोरदीप हवी. तशीच बघा पंचधातूमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, ह्यांना सुद्धा असा सेम पाट आहे. पंचधातूमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही पंचधातूमध्ये येते, पाच धातूंपासून बनवलेली ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती. तुम्हाला पंचधातूमध्ये ज्या मूर्त्या हव्या आहेत त्या मूर्त्यांचं नाव मेन्शन करा आणि लव एवढ्याच पंचधातूमध्ये आपल्याकडे मूर्त्या आपण खास बनवून घेतलेल्या आहेत एका ताईंसाठी.
पाईप.
तर तुम्हाला जर हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. ह्या सगळ्या मूर्त्या ह्या पंचधातूच्या आहेत, पाच धातूंपासून बनलेल्या ह्या मूर्त्या आहेत. खूप सुंदर बघा, अन्नपूर्णा माता आहेत, गणपती बाप्पा आहेत, त्याच्यानंतर माता लक्ष्मी आहेत, हातामध्ये कमळं आहेत, त्याच्यानंतर व्यंकटेश्वर बालाजी, तिरुपती बालाजी आहेत आणि शिवलिंग आहे पंचधातूमध्ये. तर एवढे सगळे आपल्याकडे पंचधातूमध्ये मिळतात ज्यांना हवे आहेत. तसंच बघा विष्णू लक्ष्मी मी मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले. तर ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्हीसुद्धा छान अशा देवी देवतांच्या मूर्त्या आपल्याकडे ऑर्डर करा. तसंच श्रीयंत्र, रुद्रयंत्रसुद्धा आपल्याकडे मिळतात. तसंच बघा श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि महामृत्युंजय यंत्र म्हणजे रुद्रयंत्र हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. बऱ्याच ताईंना लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे श्रीयंत्र, तसंच कुबेर भगवानाचं कुबेर यंत्र आहे, धनाचे धनाचा राजा हा कुबेर भगवान आहेत. तसंच ज्या ताईंना मृत्यूची भीती आहे, ज्या वर्गाला सेवेकरी वर्गाला मृत्यूची भीती असते, मनामध्ये भय असतं, अपघाताची भीती असते किंवा सारखे शारीरिक व्याधी असतील, आजारपण असेल तर त्यांनी महामृत्युंजय मंत्र किंवा हे महामृत्युंजय यंत्रावरती जर अभिषेक केला तर त्यांना खूप चांगला फरक आणि रिझल्ट मिळतो बरं का. ते पूर्णपणे बरे होऊ शकतात. मृ येणारा मृत्यू जो आहे अकाल मृत्यूसुद्धा टळतो. त्यामुळे तुम्ही रुद्रयंत्राची सेवा नक्की करा. पूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे हे यंत्र आत्ता सध्या अवेलेबल आहेत. तर एका ताईंनी बरे बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत, भरपूर आहेत बरं का. जवळपास तुम्हाला आता इथं बघायला मिळतात. आपले जे बिझनेसचे रूम आहे तिथं म्हणजे जवळपास एक पाचशे सातशे क्वांटिटीमध्ये श्रीयंत्र, रुद्रयंत्र तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील, महामृत्युंजय यंत्र. तर हे असे सगळे तुम्हाला यंत्रसुद्धा आपल्याकडे मिळतील. तसेच प्युअर गाईच्या तुपाच्या वातीसुद्धा आहेत. तसंच बघा ही स्वामींची मूर्ती आहे, बरोबर सहा इंचापर्यंत बघा स्वामी माऊलींची ही मूर्ती आहे, भरीव आहे, भरीव पितळेमध्ये आहे. सहा इंचाची स्वामी माऊलींची ही मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. तर ही एका ताईंची ऑर्डरची आहे. तर स्वामींच्या पूजासुद्धा करायची, फक्त पाच इंचाची आहे. मंत्रपुष्पांजलीसुद्धा स्वामींची केलेली आहे. तर तुम्ही ही सुद्धा मूर्ती अगदी ऑर्डर करू शकता. बरोबर पाच इंचाची आहे, पितळेची आहे, भरीव आहे बरं का. ह्याचं वजन खूप आहे आणि बऱ्याच ताईंना अशी पितळेची मोठी भरीव मूर्ती हवी होती एक पाच इंचामध्ये, तर ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर अशी स्वामी माऊलींची भरीव पितळी मिर पितळेची प्युअर ब्रासची मूर्ती आहे, तर तुम्ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तसंच बघा छोट्यामध्ये बघू शकता तुम्ही अडीच इंच आणि तीन इंचाच्या अशा स्वामींच्या मूर्ती आहेत, छोट्याशा आहेत, तुम्ही ह्या सुद्धा ऑर्डर करू शकता. आणि ही पाच इंचाची भरीव मोठी. तसंच बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे तुम्हाला मिळतात. तर बऱ्याच ताईंनी आपल्याकडे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे ऑर्डर केलेले आहेत. तर बघा, हे दिवे एका तासापेक्षा जास्त तुम्ही तर सर्वांनी बघितले, ज्या ताईंनी घेतले त्या क कमेंट करतीलच की आपल्याकडल्या प्रोडक्टची क्वालिटी कशी आहे आणि हे सगळे नॅचरल आणि ओरिजिनल आहेत बरं का, कारण प्युअर गाईच्या शुद्ध तुपाच्या ह्या वाती आहेत. ज्या ताईंना हव्या आहेत त्यांनी ऑर्डर करा. एका तासापेक्षा जास्त चालतात. जसं की तुमच्या मुलांची एक्झाम चालू आहे, तुम्ही त्यांच्या रूममध्ये सुद्धा त्यांचं मन एकाग्रत होण्यासाठी किंवा त्यांचं पूर्ण मन अभ्यासात लागण्यासाठी लक्ष वेधून घेण्याचं काम हा दिवा करतो. आणि दिव्याच्या आप दिव्याच्या साक्षीने किंवा दिव्याच्या उजेडाने जर अभ्यास आपण करत असेल तर त्यांचं मन नक्की त्या अभ्यासामध्ये लागतं. तर तुम्ही बघा, जसं तुम्हाला हा दिवा लावू शकता किंवा मी जसं सांगितलं तो ही जी पंती आहे ही दोन अडीच तास चालते. प्युअर गाईच्या तुपाची ही पंती आहे मातीची. तुम्ही हा सुद्धा दिवा जोपर्यंत तुमच्या मुलांची एक्झाम चालू आहे तोपर्यंत लावला तरीसुद्धा चालेल. खूप सुंदर असा हा ही पंती आहे. तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे अगदी ऑर्डर करू शकता. तर ह्या भरपूर क्वांटिटीमध्ये बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. भरपूर क्वांटिटीमध्ये हे तुम्हाला पंती प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळेल. तसंच तुम्ही जर हे हे जर ऑर्डर केले तरी चालतील. प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत, बघू शकता.
त्याच्या अलीकडे आहे ना श्री मोरया गोसावी रस्ता म्हणून बिल्डिंग आहे, श्री मोरया गोसावी रस्ता.
प्युअर गाईच्या तुपाच्या वाती एका तासापेक्षा जास्त चालणार आहे. तर आत्ताच पॅकिंग केलेलं आहे, कारण आत्ताच सगळ्या रेडी झालेल्या आहेत. भरपूर स्टॉक आहे, तुम्हाला हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही उपलब्ध आपल्याकडं होतील. तसंच बघा, बऱ्याच त्यांना कोल्हापूरमध्ये हे पूजा साहित्य हवं असतं, काही त्यांना खूप प्रॉब्लेम्स असतो. तर आपण बघा, कोल्हापूर जिल्हा सांगली बत्तीस शिराळा ह्या गावामध्ये आपण लवकरच आपली ही शाखा चालू करत आहे. तर तुम्ही तिथं जाऊनसुद्धा पूजा साहित्य अगदी ऑर्डर करू शकता. काही येणाऱ्या दिवसामध्ये तिथेसुद्धा तुम्हाला आपल्याकडलं सगळं पूजा साहित्य अगदी मिळेल. तर आपण तिथंसुद्धा आपली एक स्वामी मूर्ती आर्टची शाखा ओपन करतोय काही दिवसामध्ये, तुम्ही तिथूनसुद्धा हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. तसंच बार्शीमध्ये सुद्धा आपलं स्वामी मूर्ती आर्ट आपण ओपन केलेलं आहे, तुम्ही तिथूनसुद्धा तुपाच्या वाती परचेस करू शकता. तर तुम्हाला मी नंबर देईल, बार्शीमध्ये जे सोलापूरचे आसपासचे लोकं असतील ते तिथूनसुद्धा कलेक्ट करू शकतात. तर ह्या सगळं आपलं प्रोडक्शन असं आहे. तुपाच्या वाती, स्वामींची मूर्ती, वस्त्र, अलंकार हे सगळं अगदी तुम्हाला घरपोच मिळतं किंवा तुम्ही तिथं जाऊनसुद्धा स्वतः कलेक्ट करू शकता. तर या आजचं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. तसंच बघा, स्वामी माऊलींच्या ह्या अकरा इंच मूर्त्या आहेत, भरपूर आहेत क्वांटिटीमध्ये. आता तुम्ही बघितलं की सगळ्यांच्या घरी स्वामी माऊलींची मंत्रपुष्पांजली केल्याशिवाय आम्ही पाठवत नाही. तर बघा, अकरा इंच स्वामींची मूर्ती आहे म्हणजे एक फूट. तर ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.
काय होणार की नाही होणार?